आम्ही इकडे लाचणं लावतो इकडे बघा, जोत बांधलेला इकडे हे बघा, हे बघा इकडे ही एक बांगडा आहे. हे बघा इकडे हळद आहे बघा, इकडे लावलेली. हे बघा वर इलेली हा.
Oh,
हे बघा इकडे जोत बांधलेला आहे बघा. संध्याकाळी किती वाजले? तीन वाजले आत्ता शेवट. हे बघा,
oh, oh,
हे बघा कसे दाखवतात इकडे. हे बघा,
Takut, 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 takut. Ye, oh, ye, ye, udah. Saya ke mai yang bukan nak
हे इकडे हळद आहे बघा, इकडे लाचणं आहे बघा इकडे. हे बघा पाहू शकता. हे बघा, हे बघा इकडे काढतातच इकडे. हे बघा, हे बघा कसं आहे काढतात इकडे. हे बघा इकडे लाचणाचा ह्यो ह्यो पुरो. हे बघा हे बघा, याचे आता राणीला इकडे लाचण्याचा. हे बघा, हे बघा, हे रान दिसत आहे बघा.
ये. हो हो ये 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 ये. बोल हो ये.
बघा कशा हळद रोजलेली आहे इकडे. बघा, पाहू शकता इकडे रोजून दिली हळद लावून ते. इकडं भाजीचे आहे इकडे हे बघा.
ही आमची हळद. हे दोडक्याचा आमचा वेल असं सांग ना, ते हळद म्हणून सांग ना.
बोललायच आहे.
ऐकलं पण ऐकू पण नाही हिला बोललंच ना.
इकडं दोडक्याची पण आहे भाजी बघा इकडे.
ही किडी वेल.
दोडक्याची पण आहे आणि याची पण आहे, कारल्याची पण.
शिडी.
हे बघा,
ए म्हातारे, हे काय?
हे बघा, या रोजलेल्या आमची हळद आहे इकडे. हे बघा, इकडे जात आहे तिकडे. हे बघा, इकडे लाचणं, इकडे वरती भात आहे तिकडे. हे बघा, पाहू शकता तिकडे. हे बघा, तिकडे लावलेला भात आहे इकडे. इकडे लाचणं आहे बघा. इकडे पण वरती भातच आहे इकडे. उभा केलेला जात आहे बघा.
रकुल रकुल रकुल.
सोनल पेंडे कापले चल.
लावतात ते बघा इकडे हे बघा लाचणं इकडे बघा.
माका माहिती.
हे बघा कसं लाचणं लावते तिकडे. इकडे तोंड दाखव पण हो या इकडे तोंड दाखवत नाही इकडे. हे बघा लाचणं लावते तिकडे, कसे लावतात बघा.
आमची पद्धत वेगळी आहे नाचणा लावायची.
पद्धत आमचे वेगळे इकडे बघा असं लावतात बघ.
बोल ना.
रोंबो पाडून नाही आता पडत आता, आता या करतात आहोत.
घे आम्ही सम्यक आवाज दे, नाही तर पप्पांतो ओरडत आहे.
हे बघ इकडे, इकडे एक नागरून झालो इकडे बघा, इकडे हे बघा. लाचणं काढून झालो दुपारीच काढून हा. हे बघ काढू बघ बघू शकतो इकडे हे बघा. हे बघा लाचणं हे बघा काढू शकतो हे बघा. काढून झालेलो आमचं थोडंसं तिकडे ठेवलेलो हे बघा. गुट्ट्यावर बसला या हे बघा, गुट्टा म्हणतो त्याच्या गुट्ट्यावर बसला या हे बघा. हे बघा गुट्ट्यावर बसला पण हे बघा इकडे कशा हाकवतोय बघा.
पाय हलवली हो हो ये
हे बघा कशा गुट्टा मारून प्लेन घेणार इकडे लावणार इकडे लाचणं हे बघा कशी लावते तिकडे हे बघा. एक भांगो वैतीलो लावून आहे बघा, लावता इकडे ते जण या लाव इकडे बसू का पावसा म्हणून बसला यायचा
हो हो ये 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 जाते इकडं पुढं.
म्हणून बसला या इकडे.
हो बरोबर. हो ये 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 हो बरोबर पाय हलवली. हो ये ये बरोबर ये
वरनं इला या इकडे बारा नाव होता म्हणून इला या गावा काय.
हो हो ये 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 हल कोणता हा? हो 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 ये जवळ पाय उडी आहे.
एका पण बरा नव्हता एका हे बघा लावता एका जाय.
ही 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 हो हो ये जवळ हो ये ही हो यो बरं ये ही ही यो बरं यो हो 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 तिकडे पायाला उडी आहे. ये ये जवळ ये. हो बरं ये जवळ ये ये हो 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 बरं ये यो बरं हो हो ये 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 जवळ हो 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 हो
हे बघा समय बसला इकडे गुट्ट्यावर आहे बघा, पाहू शकता हे बघा.
ठाकूर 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 हो हो ये ये
हे बघा कसा बसला या हौसा म्हणून बसला या समय इकडे गुट्यावर.
हो हो ठाकूर ये हो ये ये हो हो ये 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 ठाकूर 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 ह्या वर घालून रस्त्याकडं ये जवळ हो तिकडे पाया उडी हो हो ये
कोणाचा
हम्म
ये
झाला.
ठाकूर
इकडे ह्या ना आला ना म्हणून पटकन होईल.
हो हो ये ये जवळ हो हो ये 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 ठाकूर ठाकूर हो हो हो.